Hi, good morning. आणि सकाळचे सव्वा दहा झालेले आहेत आणि आम्ही दिसतोय तुम्हाला गाडीत गाडी चालवत आहेत सर. आणि हा आहे मुंबई गोवा हायवे. तर आम्ही आता कुठे चाललोय ते तुम्हाला पुढे गेल्यावर कळणार आहे. पण आता आम्ही आता पोचत आलोय. घरातनं किती दहाला निघालो ना, एक पंधरा वीस मिनिटं लागणार पोचायला. तर काय विशेष आहे पुढे सांगूया तुम्हाला. चला आमच्या बरोबर आता. आणि समोर हायवे आहे बघा, मस्तपैकी मुंबई गोवा हायवे. तर चाललंय आमचं सकाळचं सकाळचं रनिंग. भरभर सगळी कामं आवरली आणि चला सरांच्या बरोबर मी चाललेली आहे. तयार बियार झालोय, जवळ आले आता आम्हाला जायचं. नक्षत्र आलेली नाही, नक्षत्र आहे घरी. तर असं हे सकाळचं वातावरण. साडेदहा वाजले तरी भरपूर असं गरमी आहे. मार्चमध्ये एवढा उन्हाळा जाणवत नाही तरी एसी गाडीत बसल्यामुळे तरी काय वाटत नाही आता. सकाळ सकाळचं ऊन आहे सगळं तोंडावर आता. आणि ओरस खाली जायचंय, ओरस म्हटल्यावर खाली ना.
पुढे पुढे नाही.
हा, तर कणकवलीतला कणकवलीपासून आम्ही आलोय आता वीस किलोमीटर.
जिल्ह्याचं ठिकाण
जिल्ह्याचं ठिकाण ओरस, सिंधुदुर्ग नगरी, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं ओरस हे सगळं कामकाजाचं ठिकाण आहे आपलं.
सिंधुदुर्ग नगर. सिंधुदुर्ग नाव जरी असलं तरी गावात हे नाही.
काय म्हटलं?
सिंधुदुर्ग जिल्ह्याला नाव आहे सिंधुदुर्ग, पण सिंधुदुर्ग सिटी नाही, सिंधुदुर्ग नगरी आहे ही ओरस म्हणून. आणि
चला आता जाऊया ओरस मध्ये. सकाळी गडबड गडबड करून सगळं आवरले. दहा वाजता आवरायचं म्हणजे खूप गडबड होते. आम्हाला जेवण आहे तिकडे, पण नक्षत्रासाठी चपाती भाजी केली आणि मग आम्हाला पण नाश्त्याला तीच खाल्ली आम्ही आणि निघालो आता. चला तर मग जाऊया आता पुढे, बघूया काय काय आहे ते. ऑफिस पण आहेत ना बाकीची तिकडे.
आहेत पण कसं आउटसाईडला तिकडे नसते का.
तर आता आम्ही हायवे सोडलाय आणि आता खाली उतरून चाललोय ओरसकडे. म्हणजे जिकडे सगळे ऑफिसेस आहेत सगळ्या प्रकारची, बँका, पतपेढी, इथं पोलीस स्थानक, पेट्रोल पंप, सगळंच या एरियात आहे.
कलेक्टर ऑफिस, कलेक्टर जिल्हा मुख्यालय.
कलेक्टर ऑफिस सगळं. तर चला आता पोचलोय आपण इथे. मस्तपैकी सगळी झाडी लावलेली आहे, हिरवीगार सगळे.
झाडे भरपूर लावलेले आहेत, त्यामुळे वातावरण असं थंड आहे आणि हिरवं हिरवं पण दिसतंय चांगलं. ओरस. तर आम्ही पोहोचलोय आता ओरसमध्ये आणि कुठे आलोय तुम्हाला दाखवूया. समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. गाडी इकडे पार्क केली आणि हे सगळं ऑफिशियल एरिया आहेत सगळे. तर इथे पोहोचलोय आम्ही कुठे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक, पत्रकार भवन, सिंधुदुर्ग नगरी. चला, आणि इथे काय कार्यक्रमासाठी आलोय तर इथे सगळे जे तुम्हाला दिसणार आहेत ते सगळे आहेत शिक्षक आणि सगळे प्राथमिक, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज सगळे शिक्षक आहेत. अजून येत आहेत काय काय जण. आणि काय आहे तर व्हिडिओचे जे व्हिडिओ बनवायचे होते, ऑनलाईन व्हिडिओचं कॉम्पिटिशन होतं आणि त्यात सरांचा नंबर आलेला आहे पहिला. तर ते बक्षीस घ्यायला आणि त्यांचा सगळा सत्कार सोहळा इथे सगळ्यांचा आहे. खूप जण आहेत त्याच्यात आणि मग ते आम्ही आलोय, मी पण आले मग सरांच्या बरोबर. असा हाच आमचा कार्यक्रम आहे आणि आता आम्ही इथे साईन करून आतमध्ये जायचं आहे हॉलमध्ये. तर आता हॉलमध्ये चाललोय, चला माझ्या बरोबर.
पुढे हलकर्णी लागतं.
चला, आमच्या जागेवर आम्ही येऊन बसलोय.
तो ड्रायव्हर आम्हाला लोक चढणार डायरेक्ट आता बेळगाव मध्ये गाडी थांबवत नाही म्हणलं.
मस्तपैकी एसी हॉल आहे. इथे साईन करायचे आणि आतमध्ये जायचंय सभागृहात. तर गर्दी बघा किती आहे ती. ह्या गर्दीतनं आता नंबर आपापले घ्यायचे आहेत आणि पुढे जायचं आहे.
नंतर आर पी जाधव साहेबांचं स्वागत बाबूराव कांबळे साहेब यांनी करावं. त्याच्यानंतर डॉक्टर लव आचरेकर साहेब यांचं स्वागत माननीय प्राचार्य साहेबांनी करावं. त्याच्यानंतर बाबूराव कांबळे साहेबांचं स्वागत आर पी जाधव सरांनी करावं.
नंतर स्नेहल पेडणेकर मॅडमचं स्वागत साहेबांनी करावं. आणि त्यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक महिला शिक्षिका आणि एक पुरुष शिक्षक दोघांनी आपलं स्वागत स्वीकारण्यासाठी वरती आहे. कुणी सर्व विषय इंग्रजी भाषा, गणित, विज्ञान, परब, पुन्हा गणेश नाईक, स्मिता नाईक. फोटो सावकाश घ्या, काय अडचण.
मूल्य सहावी ते आठवी, भरमाना वाणी, सावंतवाडी.
हां, आणि शैलजा मातोंडकर मॅडम यांचा देखील बाकी जिल्हा स्तरावरती पहिला आलेला आहे.
हो हो सर, हो का? आणि मला तुम्हाला सांगायचं म्हणजे व्हिडिओ स्पर्धेमुळे की आपलं एक चॅनल झालं, छप्पन हजार सबस्क्राईब चॅनल आहे, कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल म्हणून. हाच विषय आपण शिकवतो, कोणता विषय शिकवतो? कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी, ओके, बिल्डिंगचं प्लॅनिंग करणं, त्याचं डिझायनिंग. तुम्ही इंजिनियर आहे? हो, मी इंजिनियर आहे.
सरांच्या गप्पा चालत साहेबांची.
मॅडम काहीतरी व्हिडिओ करणार. व्हिडिओ आमचे माझे चॅनल. होय काय? तुम्ही
माझ्या पण युट्यूब चॅनलवर तुम्ही जाणार आहे आज.
आणि माझ्या मुलीचं छोटी छोटी आहे आता दहावीला, तिचं पण एक चॅनल होता. लॉकडाऊनमुळे हे सगळं शिकलो. लॉकडाऊनमुळे आम्हाला समजलं
मुलग्याने पण, मुलग्याचं पण आहे, चौघांचं आमचे चॅनल आहे.
तिथं कसा व्हिडिओ निर्मित करायची. मॅडम तुमच्या नाही घरगुती
ह्या कार्यक्रमाचं म्हणलं शूटिंग घ्यायला कोणतरी पाहिजे ना फोटो, म्हणून. चला, कार्यक्रम संपला आणि आता जेवण आहे. काय काय आहे बघा, गुलाबजाम आहे, वरण, आमटी, बटाटे भाजी, भात आणि चपाती. तर इथे सरांचं चाललंय जेवायचं. एसीत बसून आलोय आणि करतोय आम्ही व्हिडिओ शूटिंग. चला, कार्यक्रम संपला आणि चालू आहे आता घरी. तर सरांच्याकडे इकडे ट्रॉफ्यांची पिशवी भरलेली आहे आणि पुरा ए सी होतं तिथे, गरम झालं नव्हतं, पण आता बाहेर पडल्यावर ऊन भरपूर लागायला लागले. गाडीला पण पार्किंग वगैरे सगळं चांगलं आहे. नितीश कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन सगळी डिजिटल फॅमिली आणि डिजिटलच बक्षीस भेटलेलं आहे. तर चला, ओ काय सांगताय, चला <laughs> आता जाऊया घरी. Bye bye.
चला.